काय नाही पण मला पण तीच द्या, बदली करू नका.
तणनाशक. हा.
आबा, झालंय सगळं औषध मारून.
हा. सगळं व्यवस्थित मारलंस का?
आता काय बघा की.
बर बर हा हा चालतंय.
चला येऊ का? हा चला येतो.
अरे थांब, हे घे माझी तणनाशक आणि माझं पण मारून टाक.
काय झालं? असं म्हणताय?
हो.
टाकतो मारून.
बर. अरे थांब थांब थांब, अरे इकडे कुठे चाललायस?
आबांचा ऊस फोडायला चाललोय.
आबांचा ऊस फोडायला?
हो.
अरे पण माझा पण ऊस फोडायचा होता की.
तुमच्या वावरातलं अजून तणच जळलं नाही.
अरे मग काय आबाच्या वावरातलं जळलंय होय?
हा, आबाच्या वावरातलं सगळं पिवळं पडून जळून गेलेलं आहे. पण तुमच्या वावरात आत्ताशी कुठं जरी पिवळं पडायला लागलं या.
काय सांगतोयस? अरे मग मग मला बघायलाच पाहिजे. बर चल, मी तुला बघून सांगतो. हा हा चाल ठीक.
हो ठीक.
आईला खरंच की आत्ताच कुठं पिवळं पडायला लागले. पण अं, आबाचं बघून तू.
ए अरे काय रे बघतोयस?
अरे आबा, मला सांग, मला काय कळना बघ.
हा.
तू ज्या दुकानात औषध घेतलीस तणनाशक, ज्या कंपनीची घेतलीस आणि ज्या गाड्याकडून मारून घेतलीस आणि ज्या दिवशी मारलीस त्याच दिवशी मी सगळं तणनाशक मारून घेतलं.
हा. हो.
आता मला सांग, तुझं तण जळालं पण माझं का तण जळालं नाही?
<laughs> अरे त्यासाठी एकमेकाला विचारावं लागतं. मी इतक्या दिवस झालं बघतोय, तू नेहमी का माझी कॉपी करत असतो, पण माझ्याशी दोन शब्द बोलला असतास तर त्यातलं बारकावं मी सांगितलं असतं, त्यात काय मिसळलं पाहिजे मग ते तण जळतं हे सांगितलं असतं तुला.
होय गाड्या, शेतकऱ्याने हे केलंच पाहिजे.
हा.
संगती राहून संगती विचारून हे केलंच पाहिजे. पण तेवढं मला सांग, तू काय टाकलं होतंस त्याच्यात?
हा. तर ऐक सांगतो, मी त्या तणनाशकामध्ये झायटोनिक ऍक्टिव्ह मिसळलं होतं आणि ते मायक्रोइन कॅप्सुलेशन टेक्नॉलॉजीनं बनलेलं आहे. त्यामुळं त्या तणनाशकाची ताकद वाढली आणि त्याचा प्रभाव लगेच तणावर पडला. हा ते तण सगळं जळून गेलं आणि त्या तणनाशकाचा कुठलाच ताण पिकावर आला नाही.
हे बघ, ह्या आधी तुला विचारायला पाहिजे होतं, माझंच चुकलं. नाहीतर तुझ्या ऊसाबरोबर माझा पण ऊस फुटला असता बघ. <laughs>
तर शेतकरी बंधूंनो, आम्ही तर वापरतोय झायटॉनिक ऍक्टिव्ह, पण तुम्ही पण वापरून बघा. अहो ही नुसत्या तणनाशकाचेच नाही, बुरशीनाशक, कीटकनाशक नाहीतर टॉनिक कशात पण मिसळा, सगळ्याची ताकद वाढवण्याचं काम करताय. तर आम्ही पण वापरतोय, तुम्ही पण वापरा झायटॉनिक ऍक्टिव्ह.
अधिक ऍक्टिव्ह.